ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पिरियडमध्ये हा रेझोल्युशन पास झाला नाही. पास झाले नसताना ह्या कमिशनरनी 2021मध्ये हा NOC smart सिटीला देण्यात आलं. कुठल्या आधारावरती कमिशनरनी हे स्मार्ट सिटीला हे लेटर दिले? ज्या वेळेला काउन्सिल अस्तित्व हे नसताना, लोकप्रतिनिधी नसताना, ॲडमिनिस्ट्रेटर असताना ॲडमिनिस्ट्रेटरचं रेझोल्युशन म्हणजे हे गृहीत धरते की काउन्सिल रेझोल्युशन म्हणून. तसं नसताना ह्या कमिशनरला कोण अधिकार दिलं की ह्या NOC देण्यासाठी? हे 80 फीट रोड as per CDP plan म्हणून जे यांनी सांगतात, हे CDP प्लॅनमध्ये आम्ही असताना 80 फूट रोड नव्हता. केव्हा झाला हे? केव्हा झालं? आणि ह्या CDP plan जे हो झालं त्या भंगीबोळ आता तुम्ही खुल्लं सोडलाय, त्याच्या बाजूने 80 फूट घ्यायचं कारण काय? आणि हे घेतल्यामुळं आज ज्या 20-25 गुंठे एका नाव जे आलेलं आहे BT पाटलांचं, ते घ्यायचं प्रश्नच आलं नसतं. काय केलं तुम्ही? जर हेही नाही केलं, तिथं ॲडमिनिस्ट्रेशन रेझोल्युशन नसताना, ज्या काउन्सिल अस्तित्वात नसताना आज NOC कमिशनरने देतात, हे फार चुकीचं आणि बेकायदेशीर, इलिगल आहे. कमिशनरला कॉर्पोरेशन ॲक्टप्रमाणे कमिशनरला कुठलीही जागा परमनंटली किंवा ॲक्वायर करायला अधिकार नाही आहे. अक्वायर करायचं असेल तर ठराव लागतो. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पिरियडमध्ये ॲडमिनिस्ट्रेटरांचा, लोकप्रतिनिधी नगरसेवक असताना या काउन्सिलचा हा ठराव व्हायलाच पाहिजे. कमिशनरने एक इंच सुद्धा कुणाला विकू शकत नाही अनलेस हे कॉर्पोरेशन ठराव असताना किंवा ॲडमिनिस्ट्रेटर परमिशन असताना. हे असं असताना ह्या कमिशनरने कुणाला न विचारता दिलेच कसं? आज दिले. आणि काल काउन्सिल मीटिंगमध्ये पाहिलं, रुलिंग पार्टी आणि अपोजिशन. रुलिंग पार्टी ते पास करण्याच्या मागं होते आणि अपोजिशनवाले त्याला विरोध करायचं म्हणून करत होते. काय मला समजलं. या विषय आले की बरेच लोक बोलताना बोलताना बोलले, किती पैसे द्यायचे आहेत त्यांना, किती उरतात. मग इथपर्यंत डिस्कशन झालं की हे एवढे 20 कोटी दिल्यानंतर बाकी पैसे बसतात, आमच्याला बेळगाव शहराला डेव्हलपमेंटसाठी पैसे आहेत की नाही हे विचारतात. आणि कमिशनर त्याला उत्तर देतात की पैसे आहेत डेव्हलपमेंटला, काही घाबरू नका. मी विचारतो, 20 कोटीला एवढं रडा लागले, 150-56 कोटी जे येणार आहे त्याबद्दल या बेळगाव महानगरपालिकेच्या नगरसेवकांनी हे विसरून टाकावं. हे जर पैसे जर गेल्या येत्या 1-2 वर्षात जर भरायचं झालं तर तुमचं डेव्हलपमेंट कुठं होणार आहे? मला कळवा, कुठून पैसे आणणार तुम्ही?
आज एवढंच करायला पाहिजे, या निवडून आलेले लोकप्रतिनिधींनी, ज्या नगरसेवकांनी, ज्या आमदार खासदार कोणी असतील, त्यांनी एकच काम करायला पाहिजे, ज्या चुकीच्या पद्धतीने ज्या कमिशनर किंवा तत्सम अधिकाऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी केलेले आहेत, there is a provision in the act. या ॲक्टमध्ये असं आहे की त्या कमिशनर असो किंवा तत्सम अधिकारी असो, त्यांच्यावर सरचार्ज लावता येते. सरचार्ज लावल्यानंतर इव्हन the गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा हे पॉवर्स आहेत. हे झाल्यानंतर त्यांच्याकडच्या पगारातून त्यांचे जे फंड आहे, जे काय आहे, सगळं त्यांना रिकव्हरी करता येते. इवन जे अधिकारी रिटायर्ड झाले असतील तरी सुद्धा गव्हर्नमेंट हॅज गॉट पॉवर, हे पैसे रिकव्हरी करून कॉर्पोरेशनला द्यावं म्हणून हे प्रोव्हिजन आहे. काउन्सिलमध्ये बोलताना मेयरचं काही व्हॅल्यूच नाही आहे. मेयर तिथं गप बसलेले असतात. अपोजिशनवाले त्या रुलिंग पार्टीवर असं पाठीमागे उभारून त्यांनी बोलतात, तसं नसते. कुठल्याही कॉर्पोरेटर मेयरला ॲड्रेस करायला लागतंय. मेयरनी अधिकारी किंवा कुठल्याला बोलायचं त्यांना अधिकार असतोय. अनलेस हे असताना हे काय चाललंय काउन्सिलमध्ये? मी तुम्हाला सांगतो, 2021 सप्टेंबर 9 तारखेला कॉर्पोरेटर हेच ह्या काउन्सिलचं हे जे नगरसेवक निवडून आले, 2021 9 सप्टेंबरला रिझल्ट आलं. त्याच्यानंतर 14 महिन्यांनी त्यांनी अधिकारात घेतले. यांचं काय संबंध हो या रेझोल्युशनचे? यांचं काय संबंध येतोय? चला आलं, ह्यांनी तुम्ही घेतलाच कसं, मेयर कसं घेतलाच कसं दिला? आता देताना कॉर्पोरेशनचं, बेळगाव शहराच्या लोकांचा काय विचार केलाय तुम्ही? कुठल्या डेव्हलपमेंट ज्या नगरसेवकाला निवडून दिलोय, फक्त आमचं काम होतं, कसं होतं हे तरी सांगा मला. 150 कोटी जर हे द्यायचं आलं या 2 वर्षामध्ये, एक केस आलं त्याच्या पाठीमागं माग आणि सुरू होते. म्हणून सांगतो, ह्या कॉर्पोरेशनमध्ये आता दुसरं काय पर्याय उरलं नाही आहे. तुम्हाला पैसे भरावं लागणार. भरायचं असेल तर कुठून भरणार? आणि हे आणि चूक करायला लागलेत कमिशनर, तुमचं डेव्हलपमेंट काम थांबणार नाही. कुठून आणणार पैसे? 150 कोटी, आता 20 कोटी आले, उद्या 15 दिवसात आणि एक आलं आलं केस, परत तुम्हाला पैसे भरावं लागणार. कुठून आणणार? काय काउन्सिलमध्ये तुम्ही असं असं जर डिसिजन गेला तर सामान्य नागरिकांचा खिशावर बोजा पडणार. सामान्य नागरिकांचा पैसे आज तुम्ही विल्हेवाट लावा लागलाय, ह्याचा विचार करा. हे 20 कोटी ह्या काउन्सिलला अधिकार आहे काय पास करायला? वास्तविक ह्यांचा काही संबंध नाही ह्या काउन्सिलचं. त्या मास्टर प्लॅन त्या जागा गेलेल्या ह्यांनी आलेले 2023 का 24ला, 23ला, ह्यांचा काही संबंध नसताना ह्यांनी अंगावर घेऊन पडले. लोकप्रतिनिधी सुद्धा आहे, चुकीच्या मार्गाने काही केलं असेल तर if There is one section, money मॅटर्समध्ये involve असलेले लोक आज परवा दिवशी एक 2 महिन्यापूर्वी या खाऊ कटाबद्दल आता रुलिंग पार्टीमधले 2 नगरसेवकाच्या नावावरती केस झाले, माहीत आहे ना? डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली जर कोणी जर ह्या मनी मॅटर्समध्ये कॉर्पोरेशनचा डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली प्रॉफिट घेत असेल तर तो नगरसेवक घरी जाऊ शकतो.